नमस्कार मंडळी, मी madhuri पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, आता शाळा चालू झाल्यात आणि शाळा चालू झाली की आपल्या गृहिणींना किती दगदग होते. मग ते मुलांचे शाळेचे डबे, मिस्टरांना करून द्यायचा ऑफिसचा डब्बा, तर याच्यामध्ये आपला भरपूर वेळ जातो, भरपूर घाई गडबड गोंधळ होते. आणि सकाळची वेळ कशी घड्याळाच्या काट्यावरच आपली वेळ चालू असते. जसं घड्याळाचा काटा समोर समोर सरकतो तसं तसं आपण लगबगीने कामं करतो आणि आपल्याला घाई गडबड होणार नाही. म्हणजे सकाळच्या वेळेला याच्यासाठी काही गोष्टीची तयारी रात्रीच करून ठेवलेली बरी. जशी आपल्याला भाजी करायचं आहे उद्या, तर शेंगा असतील, फ्लावर असेल, पत्तागोबी असेल, तर ह्या भाज्या रात्रीच निवडून ठेवाव्या, जेणेकरून सकाळी आपल्याला घाई गडबड होणार नाही. म्हणजे वेळेवर न चिरता तेवढीच वेळ आपली वाचते आणि बाकीची जे काही कामं आहेत ते त्या वेळेमध्ये आपल्याला करता येतो. त्याचप्रमाणे रात्रीची भांडी असतील, संध्याकाळची चहा नाश्त्याची, रात्रीची जेवणाची भांडी, तर रात्रीची भांडी आपण रात्रीच घासली तर सकाळी आपला एक कामसुद्धा कमी होतो. आणि एक काम कमी होतो तर होतो, आपला जो पसारा असतो भांड्यांचा म्हणजे खरकट्यांचा, ते असं पण ठेवायचं नाही, ते बरोबर नसतं आणि योग्य पण नाही आणि आपल्याला पण चांगलं नाही दिसत आणि बघणाऱ्यांना पण चांगलं नाही दिसत असा खरकट्या पसारा असेल तर. म्हणून रात्रीची भांडी रात्रीच घासून घ्यायची आणि सकाळी मग आपल्याला तेवढंच फ्रेशसुद्धा वाटतो आणि एक काम आपला कमी झालेला दिसेल तुम्हाला. सकाळचा स्वयंपाक करताना एका साईडला भात ठेवायचा, एका साईडला भाजी ठेवायची, म्हणजे भात आणि भाजी सोबतच शिजतात. तोपर्यंत आपण चपात्याचं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे भात भाजी शिजेपर्यंत आपलं तर चपात्याचा पीठ पण मळून होतं आणि इकडे भात मुरला की पटकन चपात्या ठेवायची, म्हणजे कसं लवकर आपलं हे टाईम ॲडजस्ट होतो आणि आपली कामं पण झटपट होतात, स्वयंपाक पण पटकन होतो आणि कामाचा ताण वाटत नाही. मी नेहमी अशाच पद्धतीने सकाळचं जेवण करते, स्वयंपाक. आपल्या स्वयंपाकघरामध्ये, किचनमध्ये अशा छोट्या मोठ्या बऱ्याच अशा वस्तू असतात, पदार्थ असतात, सामान असतो जो वेळेवरच संपतो. तर अशा गोष्टी, अशा वस्तू एका दिवशी किंवा वेळ मिळेल तसं आपण भरून ठेवायचं. ज्या काही वर्किंग वुमन असतील त्यांच्यासाठी रविवार तर आरामाचा दिवस असतो. तर अशा वेळेस काय करायचं, किचनमध्ये मसाले असतात, चहा पावडर असते, साखर असते, डाळी असतात. तर ह्या आपण मोठ्या क्वांटिटीमध्ये तर आणतोच सामान, 1 किलो, 2 किलो, पावभर, अर्धा किलो अशा वस्तू आणतो. पण तेवढ्याही वस्तू आपण खाण्यासाठी किंवा रेग्युलरच्या डब्यामध्ये ठेवत नाही, तर खाण्याचे आपण थोडेसे वेगळे डबे ठेवतो. जसं साखर, चहा पावडर, मसाल्याचे डबे हे थोडे थोडे आपण करून काढतो. तर ह्या वस्तू वेळेवरच जसे संपले तसे भरून घ्यायचे किंवा जसं वेळ मिळेल तसं भरून घ्यायचा, म्हणजे स्वयंपाक करतेवेळी आपल्याला ती वस्तू शोधत बसावं लागत नाही.
त्याचप्रमाणे स्वयंपाक करताना आला लसूणची पेस्ट तर आपल्याला लागतेच, तर ती सुद्धा आठवड्याची करून ठेवायची, म्हणजे स्वयंपाक करतेवेळी आपल्याला सारखं सारखं करावं लागत नाही. हिरवा सांबार बाजारातून आणलेला आहे, मी नीट केलेला आहे. तर आता मी कसं साठवून ठेवते म्हणजे बरेच दिवस आपल्याला सांबार फ्रेश राहील, टिकून राहील, अजिबात कुजणार नाही. तर स्वच्छ केल्यानंतर कोरडा करून घ्यायचा, थोडासा हवेशीर ठेवायचं. त्याच्यानंतर एखादा पेपर असेल, न्यूजपेपर, त्या न्यूजपेपरमध्ये असं गुंडाळून ठेवायचं आणि एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये, कॅरी बॅगमध्ये भरून ठेवायचं. किंवा आपण प्लास्टिकच्या डब्यात किंवा स्टीलच्या डब्यात जरी ठेवलं तरी एकदम जसं आहे तसं राहतो. एवढं करायचं की खाली एक न्यूजपेपर ठेवायचं किंवा टिश्यू पेपर असेल तर टिश्यू पेपर ठेवू शकतो आणि वरूनसुद्धा टिश्यू पेपर किंवा न्यूजपेपर ठेवायचं. मग त्याला डब्याला घाम वगैरे आलं असेल तर ते ते पेपर शोषून घेतो आणि आपला कोथिंबीर जसा आहे तसा राहतो, अगदी 8-10 दिवस तरी राहतो. त्याचप्रमाणे जे लोक आपल्या जेवणामध्ये खोबरा किंवा शेंगदाणे वापर करतात तर ह्यासुद्धा गोष्टी आपण 8 दिवसासाठी, 15 दिवसासाठी आधीच तयार करून ठेवायचं. खोबरा भाजून ठेवणे, शेंगदाणे भाजून ठेवणे, ह्या गोष्टी केल्या तर वेळेवर आपल्याला भाजत बसत राहावं लागत नाही आणि आठवड्यातून एकदा केलं तर आठवडाभर आपल्याला आराम असतो. स्वयंपाकासाठी लागणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल. तेलाशिवाय कुठलाच पदार्थ, कुठलीच वस्तू बनत नाही. तर आत्ता प्रत्येकांच्या घरामध्ये आपण मोठं टीनच घेऊन आणतो तेलाचं, तर त्याच्यातून पण आपल्याला कॅनमध्ये काढावं लागतो आणि कॅनमधून डब्यामध्ये काढावं लागतो. तर असं करताना काय करायचं, आपलं जसं तेल संपलेलं असेल त्यावेळेसच आपण कॅनमध्ये तेल काढून ठेवून द्यायचं, म्हणजे आपल्याला डब्यामध्ये केव्हाही ट्रान्सफर करता येतो, वेळेवर दगदग होत नाही. आणि आता टीनमधून तेल काढणं एकदम सोपं झालेलं आहे. तेल काढायच्या मशनीच आहेत, फिरवायचे जे मशनी असतात, त्याच्यामुळे कसं पटकन निघतो तेल आणि एका व्यक्तीने सुद्धा काढला जातो. तर हे करताना सुद्धा आपण आधीच काढून ठेवलं तर वेळेवर आपण ते भाजी फोडणी द्यायची आहे आणि आपण तेल काढत बसतो, तर हा वेळसुद्धा आपला वाचतो आणि आपले कामं झटपट होतात. तर मी तेल संपल्यानंतर असंच काढून ठेवते एका कॅनमध्ये. स्वयंपाक करताना लायटर, चाकू, कैची याची तर गरज आपल्याला पडतेच आणि आपण त्या वस्तू आपल्या हातासरशीच ठेवतो, पण स्वयंपाक करताना थोडेफार इकडे तिकडे होतात त्या वस्तू. तर स्वयंपाक झाल्यानंतर ती वस्तू जागच्या जागी जिथल्या तिथे ठेवायची, जेणेकरून दुसऱ्यांदा आपल्याला ती शोधत बसावं लागत नाही. आता प्रत्येकांच्या घरी तर प्रॉपर जागा असते लायटर, चाकू, कात्री ठेवायची, पण कदाचित आपण इकडे तिकडे ठेवतो स्वयंपाक करताना घाई गडबडीमध्ये, पण स्वयंपाक केल्यानंतर ती वस्तू जिथल्या तिथे ठेवायची. मुलं शाळेतून आल्यानंतर मुलांचे शाळेचे बुटं, टाय, बेल्ट, सॉक्स ह्या वस्तू जिथल्या तिथे ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला घाई गडबड होत नाही, शोधत राहावं लागत नाही. किंवा एखादी प्रॉपर जागा ठेवायची, त्याच ठिकाणी आपण सॉक्स ठेवायचे, त्याच ठिकाणी टाय ठेवायची, त्याच ठिकाणी बेल्ट ठेवायचा, जेणेकरून आपल्याला पण दिसतील आणि आपल्या मुलाला पण दिसतील. आणि आपण सांगितलं त्याला की घाल बाबा तू, तिथे आहेत काढून, तर तो पण काढून घालू शकेल अशा ठिकाणी ठेवायचं. म्हणजे आपलीसुद्धा तेवढीच वेळ वाचते. जर का मुलं घालत असतील तर आपलीसुद्धा तेवढीच वेळ वाचते. आणि मुलांना ह्या छोट्या छोट्या गोष्टी घालायच्या, ठेवायच्या शिकवलं पाहिजे लहानपणीच. ह्या काही छोट्या मोठ्या अशा टिप्स होत्या ज्या मी फॉलो करते किंवा करते, जेणेकरून आपल्याला घाई गडबड होत नाही वेळेवर किंवा ती वस्तू शोधत बसावं लागत नाही. तर तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या? आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर दुसऱ्यांनासुद्धा शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा अशाच काही युजफुल व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.